योगदान दिलं. ते आमच्या हयात नसतील तरी आमच्या विचारात आणि आचारात पुरस्कार ज्यांना मी आज प्रदान करतो.
पणे कार्य करता आले. आपली मुले सर्वेश व संघर्ष यांना
दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. नांदेड येथील
जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
आज नवा मोंढा येथे मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून मोठ्या थाटामध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतो. आज या ठिकाणी सकाळी 9 वाजता शाहिरी जलसाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर वर्ध्याचे इंजिनियर तुषार उमाळे यांचं व्याख्यान झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही नांदेडमधल्या 3 व्यक्तींना एक मराठा भूषण, तो आमचे मराठा सेवा संघामध्ये कार्यरत असलेले स्फूर्तिशाही चंद्रभान मामा जवळेकर यांना मराठा भूषण देण्यात आला. जिजाऊ रत्न पुरस्कार म्हणून मराठा सेवा संघामध्ये अनेक वर्ष काम केलेले गणेश शिंदे सर यांच्या पत्नीला जिजाऊ रत्न पुरस्कार देण्यात आला. तसंच जे आपल्या पहिल्या मराठा डॉक्टर रखमाबाई सावे यांच्या नावानं जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून एक पुरस्कार दिला जातो दरवर्षी शिवजयंतीला. तो पुरस्कार यावर्षी डॉक्टर स्मिताताई टेंगसे यांना देण्यात आलेला आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम, त्यानंतर सकाळपासून रक्तदान शिबिराचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला, शेकडो बांधवांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून आज शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी प्रथम सर्व बहुजन बांधवांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व इतर 33 कक्षाच्या वतीनं आज दरवर्षी प्रमाणे गेल्या 25 वर्षाची जे आमची या ठिकाणी प्रथा आहे त्या प्रथेनुसार या ठिकाणी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम नवा मोंढा येथे या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. त्याच पद्धतीनं आता मिरवणुकीचा या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. यामध्ये घोड्यावरील देखावे असतील, त्याबरोबर महिलांचा सहभाग, युवकांचा सहभाग, त्याचबरोबर आता या 3 पुरस्कारही आम्ही या ठिकाणी दिले. जिजाऊ रत्न पुरस्कार, मराठा भूषण पुरस्कार आणि डॉक्टर रखमाबाई सावे पुरस्कार अशा पद्धतीचे पुरस्कारही दिले. वक्त्याचाही या ठिकाणी तुषार उमाळे यांचे.